नमस्कार मित्रांनो नवीन मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे आज आहे शिवजयंती शिवजयंतीच्या सर्वांना माझ्याकडून परिवाराकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा तर बघा माझा मेकअप झाला आहे तर व्हिडिओ पण काढायचे रील्स पण काढायच्या फोटो वगैरे काढायच्यात तर हे बघा एकाला आणलेला आहे तर बघा आमच्या साक्षीचं साडी खालायला सांगत नाही बघा समोरला हे ड्रेस आणला आहे आणि पण फेटा पण आण कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा तरी बघा हरपण आणलं पूजा वगैरे आहे कोणते असं ठेवून दिलेला आहे लाईटिंग वगैरे लावले बघा मी असं लांबून दाखवतो तुम्हाला पूर्णपणे एवढे बघा स्कॅप करू नका आणि रेल्स वगैरे काढताना शूट करणार पण आहे मी त्यात तर कसं वाटतंय मला टू भारत कसा वाटत फेटा सांगा मी पहिल्यांदाच घेतला बरं अरे बघा मित्रांनो पूजा झाली रेल्स पण बनवले थोडेफार आणि हे बघा वरती झंडा मेकअप पण कसा झालाय नक्कीच कमेंट करून सांगा आणि समोर तर गेलाय गावात का समोर त्याला पण ड्रेस आणला होता बघा कलरचा त्याला लई घ्यायचा घ्यायचा करायला त्याला काल आणला आमची साक्षी बघा कोंड्या वगैरे ठेवलेल्या कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा मला सर्वजण बघा साईडला कंड्या ठेवलेल्या झंडाही आणलेला आहे आणि पूजा तर सर्वांनीच केली असं सर्वांना मी पहिल्यांदा सांगितले की शिवजयंजाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि माझ्याकडून पण सर्वांना हार्दिक शुभेच्छा तर आता त्यांनी पण येणार आहेत त्यांनी पण आले थोडेसे फोटो वगैरे काढणार आहे मी पण त्याने आता सध्या नाहीतर घरी बाहेर गेलेले आहेत येणार दुपारपर्यंत मग आल्यानंतर आम्ही काढणार आहेत फोटो ते पण तुम्हाला मी टाकणार आहे त्याच्यावरती नक्कीच बघा चला मग तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि पूजा कोणी कोणी केली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आमचं पूजा कशी झाली सर्वजण नक्की सांगा तर आता मग नवीन ब्लॉगमध्ये भेटू तोपर्यंत सर्व काळजी घ्या सर्वांना बाय बाय